ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
Samida, सदा कसा आला नाही अजून?
उशीरच झालाय त्यांना आज. खरं तर एवढ्यात यायला हवे होते.
तो आला ना की त्याला आधी माझी औषधं आणायला सांग.
बरं बरं ठीक.
ती औषधं खाऊन ना कंटाळा आलाय मला.
आई, खरं तर तुम्ही हवा पालट करायला पाहिजे.
हो ग, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण सदा कुठे नेईल ना तर शपथ.
मी सांगून बघूया ना.
हे पण आपण कुठे जायचं ग?
आपण ना थंड हवेच्या ठिकाणी जाऊया.
माथेरानला जाऊया?
नको, महाबळेश्वरला जाऊया ना प्लीज.
आपण अशा ठिकाणी जाऊया जिथे माझी हवा पालटही होईल आणि तुमची पिकनिकही होईल.
हां, असंच करूया.
हा, काय ग,
आजो, हा आजो, कुठल्या विषयावर चर्चा करताय?
अगं तुझ्या आजोला करायचंय हवा पालट, तोच बेत आखत होतो आम्ही.
नाही, तुम्ही बेत आखा, पण त्यासाठी बाबांना वेळ आहे काय विचारा.
त्याला काय विचारायचंय? मी त्याला खडसावून सांगेन.
तू खडसावून सांगशील त्यांना, पण आपल्याला नेण्यासाठी त्यांच्या खिशात खणखणीत नाणी नकोत का?
हा नेहमी रडतच असतो.
आजो, this is not fair. अगं बाबा आपल्यासाठीच झटतात ना, स्वतःसाठी काहीतरी करतात का कधी?
अगं पण तुझ्या आजोसाठी हवा पालट करणं पण गरजेचं आहे, डॉक्टरांनी पण सांगितलंय तसं.
हो, मग आपण आजूला हरिद्वारला पाठवून देऊया,
हरिद्वारला काय? हा, मी काय जड वस्तू आहे? आणि जायचं असेल ना तर मी उटीला जाईन.
पण त्यासाठी बाबांना सुट्टी मिळेल का ते सांग.
माझ्या आवडीनिवडीचा प्रश्न आला ना की सगळ्यांना कारणच सुचत असतात.
आई आई तुम्ही जरा शांत व्हा, मी सांगते यांना सुट्टी काढायला.
हे मी सांगते ना सुट्टी काढायला. सुट्टी काढणं हे माळ्यावरून डबा काढणं इतकं सोपं वाटतं तुला?
ए बाबांचे चमचे, जास्त शहाणपणा करू नकोस. जेवढं झालं ना तेवढं पुरे झालं. आज जा आणि अभ्यास कर.
अरे कमाल आहे, मी खरंच सांगते ना, उगाच कशाला स्वप्नांच्या जगात जगायचं.
थोबाड रंगवेन तुझं, सांगितलं ते कर. आज जाऊन अभ्यास कर.
खऱ्याचं जग नाही राहिलं बाबा, नाही राहिलं.
समिधा, काही झालं तरी बेहतर, आपण पिकनिकला जायचं म्हणजे जायचंच.
हो, जायचं पिकनिकला.
Family.com.
आई, मी काय म्हणते, आपण ना महाबळेश्वरची पॅकेज टूर करूया.
हा चालेल.
हा आई, हे बघा आले.
अगं हे बघा काय, माझा जन्म झाल्यापासून आई मला बघते.
फालतू जोक करू नकोस. यायला इतका उशीर का झाला ते सांग.
देवा, ट्रेनला मरणाची गर्दी होती आणि त्यातून ट्रेन लेट झाली. कसाबसा जीव मुठीत पकडून घरापर्यंत पोचलो झालं.
तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते.
हां
सदा, ए सदा, मी जरा हवा पलट करायला जाऊ म्हणते.
बोल. अरे वा, छान कल्पना आहे,
आवडली ना कल्पना तुला?
अगदी मनापासून आवडली. आपली बकुळा आहे ना का, बकुळा कल्याणला, हा तिच्याकडे कल्याणला 4-6 दिवस मस्त मजेत राहा.
कल्याणला? कल्याणला पाठवून माझं कल्याणच करतोयस.
अगं एकदम भडकायला काय झालं तुला?
सरड्याची धाव कुंपणापर्यंतच. अरे कल्याण डोंबिवलीच्या पुढेही जग असतं रे.
तू काय म्हणतेस मला नाही ग समजत आहे.
मला पिकनिकला जायचंय म्हणजे जायचंय.
पिकनिक पिकनिक आता या वयात, I mean या सीझनमध्ये?
अरे या सीझन मध्ये करतात, हिवाळा सुरू झालाय ना.
हो, पण त्याआधीच माझा दिवाळा झालाय ना ग. दिवाळीत अतोनात खर्च झाला. शकू आत्याच्या मुलाच्या लग्नात होते नव्हते ते पैसे संपले.
ते काय नाही, मी जेव्हा काही मागितलं ना की तुझी कारणं सुरू होतात.
अगं मला सगळ्यांचा विचार करायला लागतो ना ग.
सगळ्यांचा विचार करतोस तू, पण या म्हातारीकडे लक्ष द्यायला तुला काही वेळ नाही. तर श्रावणबाळ बघ कसं आई वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी सगळीकडे घेऊन गेला, त्यांनी नाही पैशाचा विचार केला.
ठीक आहे ठीक आहे, मी तुला तीर्थयात्रेला घेऊन जातो. हां, धर्मशाळेत उतरवतो, चालेल तुला?
धर्मशाळेत?
हां.
अरे तुला लाज नाही वाटली? आईला धर्मशाळेत ठेवणार तू?
अगं तसं नाही, तसं नाही, मला तसं म्हणायचं नव्हतं ग.
तुला जे म्हणायचंय ना ते तुझ्या मनातलं ओठावर आलंय.
अगं आई, तू ना अर्थाचा अनर्थ करतेस ग.
काय नाही म्हणजे तू मला पिकनिकला नेणारच नाहीयेस.
नाही नाही, नेणार, नक्की नेणार आपण. हा, पुढच्या वर्षी नक्की जाऊया.
पुढच्या वर्षी? अरे पुढच्या वर्षीचा काय भरोसा, मी जिवंत असेन नसेन. ते काय नाही, मला पिकनिकला जायचंय म्हणजे जायचंय.
पाणी.
आयुष्यात पहिल्यांदाच योग्य वेळी योग्य कृती केलीस.
बरं मी काय म्हणते, कुठे जायचं ठरलं मग?
जरा दोन घोट शांतपणे पिऊ दे ना, पाणीच पितोय ना संध्याकाळी. हां, जेवण जरा जास्त झालं रे, पण मजा आली जेवताना, मजा आली.
हो हो.
हां, जरा बडीशेप दे ना.
हम्म.
बाबा, तुम्ही ते आपले सुर्व्यांकडे गेलात का वरती दुसऱ्या मजल्यावर?
का काय भानगड झाली?
सुर्वे आणि बर्वे यांचं भांडण झालं.
कशावरून?
आपल्या सुर्वे काकू त्या जिन्यात पडल्या.
पण सुर्वे काकू जिन्यात पडल्या म्हणून बर्वे आणि सुर्वे यांचं भांडण व्हायचं काय कारण?
आपल्या सुर्वे काकू जिन्यात पडल्या आणि जिना मोडला.
अरे बापरे, सुर्वे काकू जिन्यात पडल्या म्हणून जिना मोडला होय. बरं मग बर्वे सुर्व्यांकडे कशाला गेले?
अहो नुकसान भरपाई मागायला, आणि त्यांचं भांडण झालं दोघांचं.
अच्छा अच्छा अच्छा.
सॉलिड भांडण झालं.
नाही, फोनची बेल वाजते, मी ऐकले, मी घेतो मी घेतो मी घेतो. आज कधी नव्हे तुम्ही घरी येतो. हॅलो, हो नंबर बरोबर आहे. मी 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 मीच मीच बोलतोय, मी सदाशिव, मी बोलतोय. हां हां, बर, काय सांगताय? कधी? हो हो हो, हा, yes yes, I agree, by all means. धन्यवाद, thank you, thank you very much. हा,
ओ बाबा, अहो कोणावरती असे प्रश्न फेकून मारवतात?
अरे सॉलिड खबर आहे.
बर्वेना नुकसान भरपाई मिळाली?
अरे त्यापेक्षा सॉलिड खबर आहे.
हो काय?
अरे ना, TOPI नावाची कंपनी आहे.
हा
त्या कंपनीने ना एक लॉटरीचा ड्रॉ काढला,
बरं,
त्यात मला पहिलं बक्षीस मिळालंय.
काय सांगताय काय? मग काय टीव्ही फ्रीज काय लागलाय काय?
लंडन.
लंडन?
येस,
अहो बाबा, लंडन काय वस्तू आहे की पदार्थ आहे जो लकी ड्रॉ मध्ये लागणार आपल्याला? हा, आणि आपण काय पोर्तुगालचे जावई आहोत का? हा, त्यांनी जसं मुंबई दिली तसं हे लोक आपल्याला लंडन देणार आहेत.
लंडन मला भेट नाही मिळालेलं, लंडनला फुकटात भेट द्यायची मला संधी मिळालेली आहे.
मग म्हणजे आपण सगळं लंडनला जायचंय?
येस, सहकुटुंब सहपरिवार, 3 रात्री 4 दिवस.
हो, क्या बात आहे पॉप्स. माझी फार इच्छा होती की लंडनला जाऊन एकदा तरी ते 7 आश्चर्यांपैकी एक आश्चर्य बघायचं, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी.
तो अमेरिकेत आहे,
आणि लंडन?
इंग्लंडची राजधानी. अरे फुकटात भेट द्यायला मिळते, जीवाचं लंडन करीन म्हणतो.
येस. आणि आता प्लेन मध्ये बसायचं.
अच्छा, डावीकडे उजवीकडे पहिल्यांदा वळतात, मग डावीकडे वळतात.
Family.com.
सावन बाल जातो काशीला, जातो काशीला. सावन बाल जातो काशीला, जातो काशीला.
सविता, मी येतो का?
सावन बाल जातो काशीला, जातो काशीला.
तू कुठं जातोस?
जरा साहेबांनो, मी कुठे जाणार? पण साहेबांनो, मी काय म्हणतो, मला एक कोट शिवाचा म्हणतो मी.
हा, तुला कशाला हवा कोट? गावाकडे कोणाचं लग्न ठरलंय वाटतं.
जरा मस्करी करताव काय? <laughs> आमच्या गावाकडे लगीन असला ना तरी नवऱ्याच्या अंगावरती कोट दिसणार नाही, तर आमचा तो सोडाच.
मग तुला कशाला कोट हवा?
जरा मी ऐकलंय तिकडे लय थंडी असते.
कुठे चिपळूणात?
चिपळूणात नाही हो, लंडनामध्ये.
हा,
तिकडं मी कोट नाही घातलं तर गार्टन नाही.
तुला कोणी सांगितलं तू लंडनला येतोयस?
बाईसाहेब बोलल्या की सगळे फॅमिली मेंबर आहे ते सगळे लंडनात जाणार आहे म्हणून.
फॅमिली मेंबर जाणार आहेत.
हा मग मी काय फॅमिली मेंबर नाही आहे काय, सांगा म्हणा.
नाही, तू आहेस फॅमिली मेंबर. मला सांग, तुझ्याकडे पासपोर्ट आहे?
एक मिनिट. हा हा, हाय हाय, एक काय दोन दोन आहे हे बघा.
अरे हा पासपोर्ट नाही, पासपोर्ट साईज फोटो आहे ते.
जरा ह्याच्यावर चालवा ना.
ह्याच्यावर काय चालवा, माझा होईल हलवा. तुला काय वाटलं आपण STची बस पकडून लंडनला चाललो? अरे लंडनमध्ये सोड, तुला विमानात सुद्धा एंट्री मिळणार नाही. आणि तसा चढायचा प्रयत्न केलास ना तर तुला तुरुंगात टाकतील डायरेक्ट.
जरा मग आता काय करायचा?
काय ते पासपोर्ट काढायचा.
ठीक आहे, संध्याकाळपर्यंत घेऊन येतो.
तुला काय वाटलं पासपोर्ट वाण्याच्या दुकानात मिळतात?
मग
हा, अरे कमीत कमी 15 दिवस लागतात.
असा काय? मग जरा आता काय करायचा?
आम्ही येईपर्यंत तू घर सांभाळ.
अगं आई, एवढ्या सकाळी कुठे गेली होतीस तू?
अरे देवळात गेले होते, आपण लंडनला जाणार ना, म्हटलं देवासमोर जरा डोकं टेकून येऊया.
<laughs> हा, छान केलंस. हे बघ, आता बाहेरचं सगळं मी बघतो.
हा
हा, तुम्ही घरातली सगळी तयारी पूर्ण करा.
हा
आधी बैस तू, बैस बैस, थकली असशील, बैस बैस.
हा बसते.
हा,
जा हा माझ्या श्रावण बाळा, नीट जा.
येस येस.
हा हा, लंडनला जाणार.
हा,
ए तू पण तयारी कर, पण आमचीच तयारी करून दे. जा. लंडनला जाणार, हवा पालट करणार.
सवेरे वाली गाड़ी से चले जाएंगे, सवेरे वाली गाड़ी से चले जाएंगे, कुछ लेके जाएंगे कुछ दे के जाएंगे, सवेरे वाली गाड़ी से चले जाएंगे.
काय भाऊराव, आज खुश दिसताय सॉलिड.
मग अगं सवाल ही पैदा नाही होता. अगं माझ्या ग्रुप मधला मी एक पहिला मुलगा आहे जो लंडनला जाणार आहे.
हो, मग काय सत्कार बित्कार केला की काय तुझा?
मग अगं पार्टी अरेंज केलेली.
कोणी?
ऑब्व्हियसली माझ्या मित्रांनी.
क्या बात है दादा, म्हणजे तुझ्या मित्रांनी पैसे खर्च करून तुझ्यासाठी पार्टी अरेंज केली, क्या बात है.
आहा, पार्टी फक्त त्यांनी अरेंज केलेली, बाकी सगळे पैसे आणि खर्च मी केलाय.
दादा, बाय the किती खर्च आला?
फक्त 5000 रुपये. <laughs>
एवढे पैसे कुठून आणलेस?
अगं आता आपण सगळे लंडनला जाणार, बरोबर आहे?
हं.
अगं मग क्लास बुडणार.
म्हणजे?
अगं म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. अगं मी सगळे क्लासचे फीसचे पैसे.
दाद्या, आपण फक्त 4 दिवसांसाठी लंडनला जातोय, महिनाभराचा क्लास कशाला बुडेल?
आणि हे तू आईला सांगणार नाहीस. मी आईला सांगणार आहे मी रोज क्लासला जाणार आहे.
दादा हे बघ, तू हे आईला कळलं ना तर आई खूप वैतागेल.
तू एका शब्दाने पण आईला सांगायचं नाही, कळलं ना? तू सांगितलं फक्त लक्षात ठेव.
अरे असं कसं म्हणतोस दादा? माझं ऐकून, अरे दादा ऐकून तर घे ना, पण आई
तू तुझं तोंड बंद ठेव फक्त. ऐकून वगैरे मी काय घेणार नाहीये.
ते आई, सगळं सामान व्यवस्थित भरलत ना?
हा हो ग बाई, सगळी तयारी केली.
आणि शॉल भरलीत का?
हो, शॉल पण घेतली.
तिथे खूप थंडी असते म्हणतात.
हो ग, मी काय म्हणते, मी सगळी तयारी केली आहे, पण ज्या दिवशी आपण जाऊ ना त्या दिवशी जेवणाचा डब्बा पण बरोबर घेऊन जाऊ.
बसा. हा हा.
नाही, विमान ज्या ज्या स्टेशनवर थांबेल तिथे जेवणाची सोय असेल तर ठीक.
अहो आई, विमानात जेवणाची सोय केलेली असते.
अगं पण तिथे महाग मिळत असेल ना?
नाही, माग नाही मिळत. तिकिटाच्या पैशातच त्याची तरतूद केलेली असते.
हो का?
हम्म.
बरं, तू माझी कानटोपी पण घेऊन चल हं.
कशाला?
नाही, विमानाची खिडकी कोणी उघडली तर माझ्या कानात वारं जाईल ना.
अहो आई, तिथे एसी असतो आणि विमानाची खिडकी चुकून जरी कोणी उघडली ना तर विमानासकट आपण उडून जाऊ एवढी हवा असते.
हा.
मग अगो बाई, हे आले.
हा. काय रे सदा, आणलीस का रे तिकीट?
कसली तिकीटन कसलं काय. मी आत्ता त्या TOPI कंपनीच्या लोकांना भेटायला गेलो होतो. फ्रॉड फ्रॉड कंपनी आहे ती. लोकांना टोप्या घालणारी कंपनी आहे TOPI. TOPI, अरे कंपनीचं नावच टोपी आहे. मी त्यांना म्हटलं आमच्या जाण्याचं काय झालं, तर ते माझ्याकडनं मागायला लागले पैसे.
मग
म्हटले हे याच टॅक्सचे, हे हे चार्जेस आहेत, ते ते चार्जेस आहेत, सगळे छुपे खर्च. सगळ्यात शेवटी मी एकंदरीत सगळ्या खर्चाचा आढावा घेतला आणि माझ्या लक्षात आलं, अरे आपण आपले पदरचे पैसे खर्च करून जर गेलो ना लंडनला तर त्यापेक्षा कमी पैशात जाऊन येऊ शकतो.
हा, अय्या, मग आता काय करायचं?
काही नाही, आता आपण धडा शिकलो तो गिरवायचा फक्त. इथून पुढे कुठलीही गोष्ट कोणी फुकटामध्ये ऑफर करत असेल तर ती स्वीकार करायची नाही, कारण त्याच्यामध्ये धोका असतो.
हम्म.
जे काही मिळवायचं ते आपल्या मेहनतीने मिळवायचं, मिळालेल्या संधीचं सोनं करायचं.
हम्म.
फुकटात मिळणाऱ्या गोष्टींना ना ठोकर मारायची, ठोकर मारायची.
हम्म.
हो हो.
अहो नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.